हॅलो नमस्कार. आता मार्केटमध्ये असे मस्त मस्त आवळे मिळत आहे. आता आवळ्याचे वेगळे वेगळे पदार्थ बनवण्याचा सीझन सुरू झाला आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आवळ्यापासून वेगळे वेगळे तीन पदार्थ बनवणार आहोत. तर ते जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता ह्या आवळ्यापासून काय काय आपण बनवणार आहोत ते चला बघूया.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि रेसिपीज मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
आई, पहिला कोणता पदार्थ बनवायचा आहे?
आवळ्याचं लोणचं. आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते आता दाखवते. हे आवळे मी चांगले स्वच्छ धुवून पुसून घेतले. आवळे वाफवण्यासाठी टोपात मी पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यावर मी इथं साळण ठेवणार आहे आणि हे दहा मिनिटासाठी वाफवायला ठेवणार आहे. गॅस मोठाच ठेवायचा, दहा मिनिटांनी मग बघूया. आवळे वाफवून होईपर्यंत आवळ्याची चटणी करूया. त्यासाठी मी हे तीन आवळे घेतले, डाळवं घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, मिरची घेतली आहे, लसूण पाकळ्या, थोडं जिरं आणि चवीपुरता मीठ घेतले. अशा प्रकारे बिया काढून घ्यायच्या आणि हे आवळे असे कापून घेतले. आता चटणी करायला घेऊया. आवळे, मिरच्या. आता मी हे मिक्सरला पाणी न घालता वाटून घेते. आता हे मिक्सरला वाटून घेतले. आता त्यात आहे ना पाणी टाकून वाटून घ्यायचं, म्हणजे ते बारीक वाटलं जातं. आता ही वाटून झाली आहे, त्यात आपण थोडा गूळ घालूया. आता चटणी वाटून झाली आहे, ही बघा. आता या चट या चटणीला आपण फोडणी देऊया. आता चटणीला आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी तेल आपण ठेवलंय, जिरं, राई आणि जिरं घालून घेतलंय, कढीपत्ता. आता ही चटणी तुरट, तिखट, गोड अशा चटपटीत चवीची आवळ्याची चटणी तयार आहे.
आवळे वाफेपर्यंत आपण लोणच्याचा मसाला करून घेऊया. त्यासाठी मी छोटा चमचा जिरं, बडीशेप, दोन काळी मिरी, चार लवंग आणि थोडी मेथी घेतली. आता हे मी थोडं भाजून घेणार आहे आणि त्याची पावडर करणार आहे. जिरं, बडीशेप आणि हे गरम मसाला, ग लवंग आणि काळी मिरी टाकून घ्यायची आणि त्याला भाजून घ्यायचं. भाजताना थोडं मीठ टाकायचं. मीठ टाकून भाजायचं, ते चांगलं भाजलं जातं आणि त्याचे फ्लेवर चांगले येतात. आणि नंतर मेथी टाकायची. मेथी मेथी आधीच टाकायची नाही, नाहीतर ते कडवट होईल, त्यामुळे ते लवकर भाजलं जातं. आता लोणच्याचा मसाला भाजून झाला. आता तो मिक्सरला लावून मी बारीक करून घेते. मिक्सरला लावते. लोणच्याचा मसाला मिक्सरला बारीक करून झाला आहे. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता दहा मिनिटं झाली आहेत, वाफून आवळे आपले चांगले वाफलेत. आता गार करून घेऊया. लोणच्यासाठी फोडणी बनवून घेऊया. त्यासाठी मी ते कढईत तेल ठेवलंय तापायला. तेल तापल्यावर हा जो मसाला केलाय तो त्यात घालून घ्यायचा आहे. थोडासा घरगुती मसाला, थोडी हळद. तेल तापले, गॅस बंद करते आणि हा मसाला लोणच्याचा केलेला तो आपण यात घालून घेऊया. आता ही फोडणी गार करायला ठेवूया. आता हे वाफवलेले आवळे गार झालेत. आता आपण त्याच्या फोडे फोडी सेपरेट सेपरेट करून घेऊया. अशा प्रकारे मी ह्या सर्व फोडी वेगवेगळ्या करून घेते. आवळ्याच्या फोडी सेपरेट करून झाल्या. आता कढईत आपण आवळे टाकून घेतलेत आणि थोडासा गूळ घालूया. असे असं केल्याने गूळ लवकर वितळेल.
गूळ वितळलाय, आता गॅस बंद करूया. गूळ वितळलाय, आता थंड झालेली फोडणी लोणच्यात घालून घेते. असं चटपटीत लोणचं आपलं तयार झालंय.
वा आई, लोणच्याचा वास खूप छान येतोय आणि खायला पण हे लोणचं खूप छान लागतं. तुरट, आंबट, गोड, तिखट असं चटपटीत चवीचं हे लोणचं बनवून तयार आहे. तुम्हीही या पद्धतीने लोणचं नक्की बनवून बघा.
आवळ्याचा मुरंबा करण्यासाठी यात असे आवळे मी स्वच्छ धुवून घेतले. आता मी ते किसून घेणार आहे. आवळे किसून घ्यायचे. आता हे सर्व आवळे मी किसून घेते, मग पुढे बघूया. आता आपण आवळ्याचा मुरंबा करूया. तर आवळ्याच्या मुरंबासाठी आवळे किसून घेतले, गूळ असा बारीक करून घेतलाय, थोडी दालचीन आणि दोन लवंग घेतले. कढई तापली आहे, आता आपण गूळ वितळून घेऊया. आता गूळ वितळलाय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात गूळ घालू शकता. आता यात मी दालचिनी आणि लवंग घालून घेते आणि हा किसलेला आवळाही घालून घेते. आता त्याला एकसारखं परतून घ्यायचं. सतत सतत ढवळत राहायचं, गूळ असं का लागलं नाही पाहिजे. आता हे पाणी आळेपर्यंत मी असं ढवळून घेते.
आई, हा मोरवळा किती दिवस टिकतो ग?
एक ते दोन महिने चांगला टिकतो. तो हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये, फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर ठेवू शकतो. आता आपला हा मुरवळा तयार आहे. लवंग आणि दालचिनीचा मस्त सुगंध येत आहे.
आवळा हा अत्यंत हेल्दी आहे, त्यामुळे आवळ्याच्या सीझनला असे वेगळे वेगळे पदार्थ बनवून खाल्ले पाहिजेत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट असतात. त्याचबरोबर आवळा हा Immunity Booster आहे आणि महिलांच्या आरोग्यासाठी आवळ्याचे खूप हेल्थ बेनिफिट्स आहेत. त्याचप्रमाणे आवळा हा आपल्या स्किन आणि हेअरसाठी चांगला आहे, त्यामुळे तुम्ही हे असे वेगळे वेगळे आवळ्याचे पदार्थ या सीझनला नक्की बनवा. अशा प्रकारे आवळ्याचे तीन पदार्थ बनवून तयार आहेत. हे आहे चटकदार असं आवळ्याचं लोणचं, चटपटीत आवळ्याची चटणी, तुरट, आंबट, तिखट आणि हा मस्त असा आवळ्याचा मोरवळा. हे तिन्ही पदार्थ खायला खूप छान लागतात. या आवळ्याच्या सीझनला तुम्ही हे पदार्थ नक्की बनवून बघा आणि तुम्हाला यातला कोणता पदार्थ आवडला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगा. तुम्ही आवळ्याचे कोणकोणते पदार्थ बनवता तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, मग आम्हीही ते बनवून बघू. व्हिडिओला लाईक करा, ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण असे मस्त मस्त आवळ्याचे पदार्थ बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Subscribe करा.
Subscribe करा.